नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे डबल अकॅडमी या लर्निंग प्लॅटफॉर्म चॅनलवर मी अभिजित सहर्ष स्वागत करतोय. आज आपण बघणार आहोत स्वच्छता निरीक्षक परीक्षा दोन हजार पंचवीस मधील जो तुमचा तांत्रिक विषय आहे, तांत्रिक विषयाची सर्व सिलेबस डिटेल टॉपिक लिस्ट या व्हिडिओमध्ये तुम्हाला संपूर्ण बघायला मिळणार आहे. कोणते टॉपिक आहेत महत्वाचे, किती मार्काला आहे ते सर्व आपण पाहणार आहोत. त्याकरिता तुम्हाला शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे, व्हिडिओला लाईक करायचा आहे, तसेच जर आपण नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब पण करून ठेवायचा आहे. त्या अगोदर अकॅडमीमध्ये स्वच्छता निरीक्षक सॅनिटरी इन्स्पेक्टर ज्यांचा कोर्स कंप्लीट झालेला आहे त्यांच्याकरिता नवीन बॅच तांत्रिक विषयासहित सुरू स्टार्ट झालेली आहे. यामध्ये तुम्हाला जुन्या प्रश्नपत्रिका विश्लेषण, सर्व विषयाचे रेकॉर्डेड लेक्चर पाहायला मिळणार आहे. टेस्ट सिरीज आणि बुक नोट्स मोफत स्वरूपामध्ये अवेलेबल होणार आहे. ही बॅच आज जॉईन करण्याकरिता आपल्याला eight zero one zero four five double seven six zero या नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे. फक्त तुम्हाला टेक्निकल बॅच जॉईन करता येणार आहे, तसेच सर्व विषयासहित पण बॅच अवेलेबल असणार आहे. ठीक आहे, तुम्हाला परीक्षेचे स्वरूप बघितलेले आपण पेपर फर्स्ट पेपर सेकंड होता. यामध्ये मराठी, इंग्लिश, गणित, बुद्धिमत्ता, जीके हे चार विषय प्लस विषयाशी संबंधित घटक म्हणजे तांत्रिक विषयाचा पण चाळीस प्रश्न ऐंशी गुणाकरिता तुम्हाला विचारले जाणार आहेत. पदवी याचा दर्जा असणार आहे. परी प्रश्नांचा मराठी आणि इंग्रजी दोन्ही माध्यममध्ये प्रश्न असणार आहेत. पन्नास मिनिटं आणि वस्तुनिष्ठ बहुपर्यायी एमसीक्यू स्वरूपामध्ये प्रश्न असणार आहेत. हे आपण पहिल्या व्हिडिओमध्ये बघितलेलं आहे. त्यापूर्वी त्यानंतर जे महत्वाचा तुम्हाला टॉपिक दिलेले आहेत आणि सब टॉपिक यामधील पण आपण डिटेलमध्ये पाहणार आहोत. सार्वजनिक आरोग्य हा एक मे फर्स्ट पॉइंट आहे, फर्स्ट टॉपिक. त्यानंतर स्वच्छता व्यवस्थापन आहे, पर्यावरण थर्ड, त्यानंतर संगणक ज्ञान आणि नवीन तंत्रज्ञान I T संदर्भात, त्यानंतर महाराष्ट्रातील नागरिक प्रशासनाचे ज्ञान. त्यामधील जे तुम्हाला पाच पॉईंट दिलेले आहेत टेक्निकल सब्जेक्टचे, त्यामधील सब पॉईंट आपण बघणार आहोत. सार्वजनिक आरोग्यामध्ये कशा कोणत्या कोणत्या पॉईंटचा समावेश आहे. वन पॉईंट वन सार्वजनिक आरोग्य व्यवस्थेची संरचना, त्यानंतर one point two second point नागरिक स्थानिक स्वराज्य संस्थांमधील आरोग्य विभागाच्या जबाबदाऱ्या का आहेत, त्यानंतर संसर्गजन्य वन पॉईंट थ्री आणि असंसर्गजन्य आजाराचे विज्ञान, त्यानंतर नेक्स्ट पॉइंट आहे आजाराचे प्रसारण आणि नियंत्रण कसे करायचे आहे ते संदर्भात आपल्याला अभ्यास करावा लागणार आहे. नेक्स्ट पॉइंट आहे वन पॉईंट फाईव्ह मधील साथीच्या रोगाचा प्रसार आणि त्याचं नियंत्रण. सेमच दिलेला आहे आजाराचे प्रसारण आणि नियंत्रण, परंतु हे त्यांनी ठरवून दिलेला सिलेबस आहे. जसे नगर परिषद असेल, महानगरपालिकेमध्ये ज्या जागा निघतात त्यांनी हा सिलेबस दिलेला आहे. त्यानंतर नेक्स्ट पॉइंट आहे जनजागृती आणि व्यवहार विज्ञान, आरोग्य शिक्षण, हे आपल्याला क्लासमध्ये बघायचं आहे सर्व. नेक्स्ट आहे माता आणि बालकल्याण, पोषण, लसीकरण हा पॉइंट आहे. त्यानंतर नेक्स्ट सार्वजनिक आरोग्यामधील व्यक्तिगत स्वच्छता आणि प्रथमोपचार, जनसंख्या म्हणजे लोकसंख्या आणि जनसांख्यिकी विज्ञान. पुढचा आहे जन्म मृत्यू कायदा आणि महत्वपूर्ण सांख्यिकी. त्यानंतर वन पॉईंट ट्वेल्व नंबरचा पॉईंट आहे राष्ट्रीय आरोग्य कार्यक्रम N H M national health programme, जे मिशन आहे किंवा प्रोग्राम आहे त्या संदर्भात वेगवेगळ्या योजना आहेत. आरोग्य विषयक सांख्यिकी माहिती तुम्ही जे युट्यूबला बघताय तर स्क्रीनशॉट पण काढून घेऊ शकता अभ्यासाच्या दृष्टीने. महाराष्ट्र नगर परिषद, नगरपंचायती, औद्योगिक नगरी अधिनियम एकोणीसशे पंचा पासष्ट मधील आरोग्य व स्वच्छतेविषयीच्या ज्या तरतुदी आहेत, ज्या शिफारशी आहे कायद्यामध्ये, त्याविषयी आपल्याला अभ्यास करायचा आहे. त्यानंतर आहे पर्यावरण संवर्धन. पर्यावरणाचे संवर्धन कसे करायचे आहे आणि पर्यावरणासंदर्भात जे कायदे आहेत, पर्यावरण संरक्षण कायदा असेल, वन संवर्धन कायदा असेल, त्या संदर्भात पण आपल्याला अभ्यास करायचा आहे. सफाई कर्मचारी यांना आवश्यक सुरक्षा साधने हाताळणी व त्याचं व्यवस्थापन मॅनेजमेंट कसं करायचं त्या संदर्भात. सार्वजनिक आरोग्यानंतर नेक्स्ट पॉइंट आहे स्वच्छता व्यवस्थापन, सेकंड नंबरचा. सेकंड मध्ये टू पॉईंट वन मध्ये जो सब पॉइंट आहे स्वच्छता निरीक्षकांच्या जबाबदाऱ्या काय आहे, रिस्पॉन्सिबिलिटी ऑफ सॅनिटरी इन्स्पेक्टर. त्यानंतर घनकचरा व्यवस्थापन नियम कधीचा आहे, त्या संदर्भात तरतुदी काय काय दिलेल्या आहेत. जैव वैद्यकीय कचरा व्यवस्थापन आहे. नेक्स्ट आहे स्वच्छ भारत अभियान आणि स्वच्छ सर्वेक्षण, जो दोन हजार चौदा मध्ये सुरू झालेला आहे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या फर्स्ट सरकारमध्ये. स्वच्छ भारत अभियान यामध्ये नागरी आणि शहरी दोन्ही याचा समावेश असणार आहे. शहर शहर स्वच्छता आराखडा. त्यानंतर पुढे आहे मलजलाचे व्यवस्थापन व शौचालयाचे प्रकार किती आहेत त्याचं पण संदर्भात माहिती. त्यानंतर नेक्स्ट आहे टू पॉईंट सेवन यात्रा, शिबिरे, सणाच्या दरम्यान करावयाची स्वच्छता व्यवस्था. जे सणवार असतात, जे उत्सव असतात आपल्या महाराष्ट्रामध्ये, त्या संदर्भात घ्यावयाची काळजी किंवा यात्रा किंवा शिबिरे असतात त्या संदर्भात स्वच्छता निरीक्षकांनी नेमकी काळजी काय घ्यायची आहे, त्याचं व्यवस्थापन कसं करायचं आहे त्या संदर्भात माहिती दिली आहे पॉईंट तुम्हाला. कचऱ्याचे विविध स्रोताचे नियोजन संकलन करायचं आहे आपल्याला. ई कचरा, त्यानंतर कचऱ्याचे वेगवेगळे प्रकार, गार्डन वेस्ट, घरगुती धोकादायक कचरा, सुका आणि ओला कचरा, बांधकाम व पाडकाम कचरा व्यवस्थापन याचं पण व्यवस्थापन संदर्भात माहिती आपल्याला बघायचं आहे. पुढे आहे ओला कचरा जिरवणी तंत्रज्ञान प्रणाली, नेमकी टेक्नॉलॉजी कोणती यूज करण्यात येते ओला कचरा जिरवण्याकरिता. त्यानंतर पुन्हा हाताने मैला उचलणाऱ्या कामगारांच्या नियुक्तीस प्रतिबंध करणे व त्यांचे पुनर्वसन करणे, जो अधिनियम आहे दोन हजार तेराचा manual scavenging act two thousand thirteen.
तो पण आपल्याला बघायचा आहे. त्यानंतर घरगुती कचरा व्यवस्थापन, होम कंपोस्टिंग आणि त्याचे इतर जे प्रकार आहेत त्या संदर्भात आपल्याला अभ्यास करायचा आहे. परीक्षा दृष्टीने अत्यंत साठ चाळीस जो रेशो आहे, साठ मार्काला नॉन टेक्निकल आणि टेक्निकल जो सब्जेक्ट आहे तो चाळीस प्रश्नाचा आहे. त्यानंतर उन्हाळा आणि भटकी कुत्री तसेच जनावरे यांचे व्यवस्थापन करायचं आहे, त्याचे प्रकार आपल्याला बघायचे आहेत. त्यानंतर थर्ड जो पॉइंट आहे एकदम स्लो मध्ये आपण घेत आहोत, जेणेकरून तुम्हाला हळूवारपणे किंवा स्क्रीनशॉट काढता येईल किंवा समजून घेता येईल जो सिलेबस दिलेला आहे त्या संदर्भात. पर्यावरण विषयक कायदे दिलेले आहेत, तुम्हाला सांगितल्याप्रमाणे वन संरक्षण कायदा आहे, वन्यजीव संरक्षण कायदा आहे, पर्यावरण संरक्षण कायदा आहे, त्याविषयी आपल्याला माहिती घेणं आवश्यक आहे. त्यानंतर पर्यावरणाची स्थिती अहवाल, आता जो लेटेस्ट अहवाल प्रसिद्ध झालेला आहे, कोणत्या राज्यामध्ये सर्वाधिक वनाचे प्रमाण आहे, पहिले चार राज्य, महाराष्ट्राचा कितवा क्रमांक आहे, महाराष्ट्राची सद्यस्थिती काय आहे, त्यानंतर भारतामध्ये सर्वात कमी वनाचे प्रमाण, केंद्रशासित प्रदेश, घटक राज्यामध्ये सर्वात जास्त आणि सर्वात कमी आपल्याला अभ्यास करायचा आहे. त्यासोबतच महाराष्ट्रामधील कोणत्या जिल्ह्यामध्ये सर्वाधिक वनाचं प्रमाण आहे, सर्वात कमी किती टक्के आहे घनतेनुसार पण. त्यानंतर महाराष्ट्र आणि केंद्रीय प्रदूषण नियंत्रण मंडळ जो अधिनियम आहे, नियम आहे, तो पण आपल्याला बघायचा आहे. त्याची नेमकी भूमिका काय असणार आहे प्रदूषण मंडळाची, दोन्हीचं पण, स्टेट लेवलचं आणि सेंट्रल लेवलचं. त्यानंतर नॅशनल ग्रीन ट्रिब्युनल कायदा आहे, N B T national tribunal act N B T दोन हजार दहाचा आहे. याविषयी पण आपल्याला सध्या याचे अध्यक्ष कोण आहेत, सदस्य कोण आहेत, कधी स्थापन झाला आहे, याचा कायदा कधीचा आहे, सुरुवात कधी झालेली आहे, याविषयी पण डिटेलमध्ये क्लासमध्ये अभ्यास करायचा आहे. तुम्हाला इन डिटेल शिकवलं जाणार आहे. याच्या नोट्स पण अवेलेबल आहेत. ओके, मराठी आणि इंग्लिश दोन्ही याच्यामध्ये नोट्स अवेलेबल आहेत. ज्या विद्यार्थ्यांना पाहिजेत असतील घरपोच त्यांनी अकॅडमीचा जो नंबर दिलेला आहे आपल्याला त्यावरती कॉन्टॅक्ट करायचा आहे. पुढे आहे नेक्स्ट पॉइंट आहे संगणक ज्ञान आणि नवीन तंत्रज्ञान. यामध्ये भौगोलिक माहिती प्रणाली, जीपीएस, जिओ टॅगिंग आहे किंवा मासिक अहवाल, क्यू आर कोडिंग आहे, R F I I D, R F I D. त्यानंतर कृत्रिम बुद्धिमत्ता ए आय संदर्भात पण आपल्याला बघायला लागणार आहे. ड्रोन, रोबोटिक्स तंत्रज्ञान, ए I artificial intelligence संदर्भात आता लेटेस्ट जो आलेला आहे जे नवीन तंत्रज्ञान. त्यानंतर पुढचा पॉइंट आहे महाराष्ट्रातील नागरी प्रशासनाचे प्रशासनाचे ज्ञान आणि यामध्ये पण स्वच्छता व्यवस्थापन, सॅनिटरी इन्स्पेक्टर संदर्भात कोणकोणते पॉइंट दिलेले आहेत, त्याच्या स्वच्छता निरीक्षकाच्या जबाबदाऱ्या काय आहेत, घनकचरा व्यवस्थापन कोणता आहे, जैववैद्यकीय व्यवस्थापन त्या संदर्भात पण आपल्याकडे सगळ्या जबाबदाऱ्या काय आहेत, नोट्स वगैरे सगळे अवेलेबल आहे, आपण बघू शकता. तर हा जो सिलेबस तुम्हाला सांगितलेला आहे टेक्निकल चाळीस मार्काचा ऐंशी गुणाकरिता आहे आणि नॉन टेकचा आहे तो साठ प्रश्न किती गुणांचा आहे, एकशे वीस, म्हणजे तुमचा शंभर प्रश्न दोनशे गुणाकरिता हा पेपर असणार आहे. त्यानंतर तुम्हाला सांगितल्याप्रमाणे सॅनिटरी इन्स्पेक्टर बॅच किंवा स्वच्छता निरीक्षकच्या आरोग्य निरीक्षक आहे, आरोग्य पर्यवेक्षक याची पण या पदाकरिता पण बॅच अवेलेबल आहे. तांत्रिक विषयासहित ही बॅच स्टार्ट झालेली आहे. यामध्ये तुम्हाला जुन्या प्रश्नपत्रिका विश्लेषण, टॉपिक वाईज एमसीक्यू घेतले जाणार आहेत. सर्व विषयाचे रेकॉर्डेड लेक्चर, टेस्ट सिरीज आणि बुक नोट्स मोफत स्वरूपामध्ये, व्हिडिओ डाउनलोड करण्याची सुविधा आहे. डिजिटल बोर्डवरती लाईव्ह क्लास आणि लेक्चर आहे ते तुम्हाला अनलिमिटेड वेळा पाहता येणार आहे. लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपामध्ये ही बॅच असणार आहे. याकरिता आपल्याला eight zero one zero four five double seven six zero या नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे आणि बॅचला तुम्ही ऍडमिशन घेऊ शकता. सध्या ऑफरमध्ये चालू आहे, ऑफर आहे बॅचेस वरती सर्वांकरिता. या ऑफरचा तुम्हाला लाभ घ्यायचा आहे आणि याच वर्षी तुमचं सिलेक्शन करायचं आहे, जेणेकरून तुम्हाला नेक्स्ट इयरला ज्या ग्रुप सीच्या हे चांग-, छान पद आहे, याची सॅलरी पण चांगली आहे. ग्रुप बीच्या लेवलचं हे पद आहे, त्यामुळे नगर परिषदेचं तर सांगितलेलं आहे, ज्या जागा निघणार आहेत किंवा विविध महानगरपालिकेमध्ये स्वच्छता निरीक्षकच्या पण जागा असणार आहेत. त्यासोबतच सार्वजनिक आरोग्य विभाग ज्या दोन हजार सत्तर पदाकरिता यापैकी काही कॉन्ट्रॅक्ट आहेत आणि काही गव्हर्नमेंट थ्रू सरळ सेवेमार्फत पद भरले जाणार आहेत. यामध्ये पण या पदाचा एस आयचा समावेश आहे. तर आपल्याला संपूर्ण डिटेल टॉपिक लिस्ट सांगितलेली आहे टेक्निकल सब्जेक्टची. तर आपल्याला व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करायचा आहे, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करायचा आहे. आपण जर नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब पण करून ठेवायचं आहे, जेणेकरून तुम्हाला नेक्स्ट अपडेट किंवा क्लास एक्झाम रिलेटेड संपूर्ण इन्फॉर्मेशन तुम्हाला मिळेल. ओके, thank you सर्वांचे.